तुम्हाला जर बेस्ट व्हिडिओ एडिटिंग करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी आहे सौरभ. माझी आवड आपल्या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे व्हिडिओ एडिटिंग कशी करावी. व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी आपल्याकडे CapCut, V N, InShot, KineMaster असे काही ॲप्स आहेत. आज आपण InShot ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग करणार आहे. आता आपण व्हिडिओ एडिटिंग करायला सुरुवात करूया. तर आपण मोबाईल स्क्रीनवरती आलेलो आहे. तर हे InShot app आहे. तर हे आपल्याला प्ले स्टोअरसुद्धा मिळतं. तर आपण याच्यातून व्हिडिओ एडिटिंग करणार आहे. त्यासाठी आपल्याला हे आधी डाउनलोड करायचं आहे. Video editor and maker InShot याचं नाव आहे. तर हे आपल्याला डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं आहे. हे InShot ॲपमधून आपण व्हिडिओ एडिट करणार आहे. तर हे पहिला व्हिडिओ आता चालू, तर तो आपण बंद करूया. तरी ते सुरुवातीला असा इंटरफेस येतो, याच्यात फोटो, व्हिडिओ असे ऑप्शन्स आहेत एडिट करण्यासाठी. तर आपल्याला व्हिडिओ एडिट करायचा आहे तर आपण व्हिडिओवरती क्लिक करणार. इथे काही आपल्याला जुने प्रोजेक्ट दाखवतं, ते आपण परत एडिट करू शकतो, काही राहिले असतील तर. आता आपल्याला नवीन प्रोजेक्ट घ्यायचा आहे तर नवीनवरती क्लिक करा. म्हणजे इथे न्यू ऑप्शन आहे, प्लसचा आयकन आहे, त्याच्यावरती क्लिक करू. इथे आपल्याला फोटो, व्हिडिओज, ऑल ऑप्शन्स आहेत इथे वरती. तर इथे आपले व्हिडिओज घ्यायचे तर व्हिडिओवरती क्लिक करू. आता इथे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ आपण घेऊ. आपल्याला एवढे व्हिडिओ घ्यायचे आहेत. तर याच्यापासून आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे, तर ते सिलेक्ट करून घेऊया. तर आता इथे एक इनशॉटचा वॉटरमार्क येत आहे सर्व क्लिप्समध्ये, तो काढण्यासाठी त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ॲड फ्री रिमूव्ह एक ऑप्शन येत आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर ते ॲड दाखवते. ते ॲड संपल्यानंतर आपला वॉटरमार्क रिमूव्ह होऊन जाईल. आता हा वॉटरमार्क रिमूव्ह झालेला आहे. तर आता इथे आपल्याला म्युझिक टाकायचं आहे तर ह्या व्हिडिओमध्ये, तर आपण इथे जे आपण एडिट करत आहे तो व्हिडिओचा आवाज आपल्याला म्यूट करायचा. इथे म्यूट क्लिप्स आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथे सर्व याचा आवाज जातो, कारण आपण या, या व्हिडिओमध्ये म्युझिक टाकणार आहे, एडिट करतो त्या व्हिडिओमध्ये. तर आता सर्वात पहिली स्टेप आहे की जी पहिली क्लिप आहे ती एडिट करायची आहे. अशी आपण क्लिप सिलेक्ट करून घेतल्या आहेत ना, तर ती एडिट करायची आहे. तर सुरुवात होताना हा पार्ट मला आवडला नाही, तर इथून चांगली सुरुवात होत आहे. तर इथे आपण एक वरती ऑप्शनमध्ये स्प्लिटचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर याचे दोन भाग होतात एका क्लिपचे. तर हा आपल्याला खराब पार्ट सिलेक्ट करायचा आहे आणि डिलीटवरती क्लिक करायचं. तर इथे हा इथे कट झालेला आहे. तर एंडला पुढं चांगला नाही, तो असा आपण बघून कट करू शकतो. तर हा इथे कट झालेला आहे. तर असंच मी सर्व व्हिडिओंचं करून घेतो, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल.
तर हे सर्व व्हिडिओंचं आपण क्लिप्सचं हे कट केलं आहे, सुरुवातीचा आणि एंडचा पार्ट जो खराब आहे, मध्ये कुठेही खराब नव्हता. तर आता हे सर्व आपलं झालेलं आहे. तर आता यांना मध्ये ट्रान्झॅक्शन टाकायचे आहेत. दुसरी क्लिप सुरुवात आणि ट्रान्झॅक्शन टाकता येते. तर ही ते क्लिप्स जे दाखवतं त्याचं एक बारीक ऑप्शन येत आहे, तिरकी रेघ आहे आणि पांढऱ्या ह्याच्यात आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे त्या बटनवरती. आपल्याला इथे कोणतं ट्रान्झॅक्शन चांगलं वाटेल, तर इथे हे चांगलं वाटतं, पण टायमिंग आपण थोडा कमी करू. टिकवरती क्लिक केल्यानंतर हे ट्रान्झॅक्शन इथे लागलेलं आहे आणि इथे पुढच्या क्लिपला एक असंच टाकून घेऊ. त्याचा टायमिंगसुद्धा आपण कमी करू. हां, हे पण चांगलं वाटत आहे. तर हा थोडा याचा टाईम कमी करू. हां, आता या पुढच्या क्लिपलासुद्धा असंच ट्रान्झॅक्शन लावूया. तर आता हे सर्व ट्रान्झॅक्शन पण लावून झालेत, पण सुरुवातीला रिझल्ट दाखवल्यानंतर जो आपला व्हिडिओ आपण जिथे पण टाकणार आहे तर जे पाहतात ते पूर्ण व्हिडिओ पाहतात, तर आपल्याला रिझल्ट टाकायचा आहे. तर हा व्हिडिओ कशा संबंधित आहे, सुरुवातीला छोटी क्लिप एक दोन सेकंदाची, तर इथे एक डाव्या साईडला एक प्लसचा आयकन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. हे व्हिडिओ फोटो ऑप्शन आहे, तिथे क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हिडिओचं ऑप्शनवरती यायचं आहे. तर आपल्याला जे टाकायचं आहे ते तो व्हिडिओ त्याच्यावर सिलेक्ट करून बघायचा आहे, असं लाँग प्रेस करून. हां, हाच आहे, तर याच्यावरती टिकवर क्लिक करू. आपल्याला जिथून टाकायचं आहे त्याच्यावर स्प्लिट करू आणि खराब पार्ट डिलीट करू. हां, तिथे एक ट्रान्झॅक्शन टाकू आपण, सर्कलचं ट्रान्झॅक्शन आपण टाकलेलं आहे. तर आता सर्व व्हिडिओ एडिट झाला आहे आपला. तर याला आता म्युझिक टाकायचं आहे आपल्याला. म्युझिक टाकण्यासाठी दुसऱ्याच नंबरला इथे ऑप्शनमध्ये ऑडिओचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथे A I speech, record, effects आणि म्युझिक आहे. इथे म्युझिकवरती क्लिक करू. इथे खूप सारे म्युझिक आहेत, आपल्याला जे म्युझिक लागतो आपण तो सिलेक्ट करू. आपल्याला असा जो आवडतो तो सिलेक्ट करू आपण.
तर इथे आपण काही मोबाईलमधून सुद्धा घेऊ शकतो. तर इथे आपण काही सिलेक्ट केलेले आहे सुरुवातीलाच, तर मला हा आवडलेला आहे. प्लसवरती क्लिक करून हा आपण इथे टाकून घेऊया. आता सुरुवातीला जेव्हा म्युझिक स्टार्ट होताना आपण असं कमी आवाज आहे आणि हळूहळू वाढत जात आहे तसं आपण करू शकतो. आता इथे आपल्याला तो सिलेक्ट करायचा आहे म्युझिक आणि एडिटवरती वर ऑप्शन येत आहे, क्लिक करायचं आहे. स्टार्टिंगचा आपण काही टाईम सेकंद तसं करू शकतो. आता पहा, हा थोडा जास्तच झाला आहे तर हा आपण थोडा कमी करू. हां, एवढा टाईम मापात आहे. तर आता आपण एंडला ही जी स्ट्रीप एक्स्ट्रा आहे म्युझिकची ती आपण डिलीट करू. एक्स्ट्रा म्युझिक आहे तो तो स्प्लिट करून डिलीट करून टाकू. एंडला आता आवाज जास्त आहे, खूप आवाज जास्त आलेला आहे आणि एंडला कमी होताना आपल्याला करायचं आहे. इथून आपल्याला एक स्प्लिट करायचं आहे आणि व्हॉल्यूमवरती क्लिक करून थोडा कमी करायचा आहे आणि एडिटवरती क्लिक करून एंडला आपल्याला कमी होताना येईल. हां, आता असं बंद होताना आलेला आहे. तर पूर्ण एकदा प्ले करून बघू. तर हे असा आपला व्हिडिओ एडिट होतो. तर आता हा एडिट झाला आहे. तर आपल्याला हा सेव्ह कसा करायचा, इथे उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये वर एक्सपोर्ट नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जो आपल्या मोबाईलला क्वालिटी सपोर्ट आहे ती सिलेक्ट करायची आहे. तर माझा टू केवरती आहे तर तो सपोर्ट करतो. आणि एफ पी एस काय आपल्याला सिक्स्टी ठेवायचा आहे, एम पी थ्री ठेवायचा आहे. आणि हे आपल्याला खाली मग साईज दाखवतं किती होईल व्हिडिओची. तर त्याप्रमाणे आपल्याला इथे वर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथे ॲड दाखवत आहे, ॲड बंद केली आहे. आता हा एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होत आहे.
तर हा आपला व्हिडिओ से सेव्ह झालेला आहे. तर आपण हा गॅलरीमध्ये जाऊन बघूया. तर इथे हा आलेला आहे. आपण आपण जेव्हा हे व्हिडिओ काढतो मोबाईलना हाताने, तेव्हा आपल्याकडे गिम्बल काही नसतं, स्टँड नसतं, तेव्हा आपण का काय होतं, आपल्या हातातून थोडा थरथर कापत असतो आणि मोबाईल थोडा हलतो, मग कॅमेऱ्यात व्हिडिओ नीट येत नाही, तो थोडा हलत राहतो. ह्या व्हिडिओमध्ये पण तसं आहे. तर ते कसं आपल्याला नीट करायचं आहे त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्हाला आता सध्या स्क्रीनवर दिसत असेल. तुम्हाला जर व्हिडिओ तसा तुमचा नीट करायचा असेल तर तो व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यामध्ये मी सर्व सांगितलं आहे की कसा व्हिडिओ आपला हे स्थिर करता येतो आपल्याला. तर हा आपली एडिटिंग शिकून झालेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा.